पुणे शहरात गेल्या काही वर्षांपासून वाहन चालकाची फसवणूक करणारा एक सुनियोजित पंक्चर स्कॅम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सामान्य नागरिकांच्या प्रामाणिकपणा व त्यांची वेळेची मर्यादा यांचा गैरवापर घेऊन काही टोळक्या बनावट पंक्चरचे नाटक करतात आणि आवाजवी पैसे उगाळतात. हा घोटाळा विशेष गर्दीच्या रस्त्यांवर आणि वर्दळीच्या ठिकाणी केला जातो, जिथे मदतीसाठी थांबलेल्या निरपराध लोकांना लक्ष्य केले जाते. या स्कॅममुळे अनेक वाहनचालकांना आर्थिक फटका बसला असून त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या घोटाळ्याचे स्वरूप अनेक पातळ्यांवर चालते. यात टायरचे जाणीवपूर्वक नुकसान करणे, खोटा इशारा देणे आणि नंतर मोठ्या रकमेची मागणी करणे अशा विविध युक्त्यांचा समावेश आहे. या घोटाळ्याचे स्वरूप आणि पद्धती जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहत आहात Sawli Katta. हा घोटाळा वेगवेगळ्या मार्गाने चालतो. जसं की सर्वप्रथम आरोपी दुचाकीवरून येऊन गाडीच्या चालकाला टायरमध्ये हवा कमी असल्याचे किंवा टायर पंक्चर झाल्याचे सांगतात. अनेक प्रकरणामध्ये हे आरोपी मुद्दाम टायर पंक्चर करतात. नवले पूल परिसरात एक पंक्चरच्या दुकानातील कामगार गाडीच्या टायरमध्ये गुप्तपणे बारीक खिळे टोचत असल्याचे उघड झाले होते. एकदा चालक थांबला की त्याला जवळच्या पंक्चरच्या दुकानात जाण्यासाठी पटवले जाते. त्या दुकानात आरोपीचे साथीदार एका टायरमध्ये एक पंक्चर असतानाही अनेक छिद्रे असल्याचे दाखवतात आणि प्रत्येक पंक्चरसाठी जास्ती पैसे मागतात. काही प्रकरणामध्ये फसवणूक करणारे विशिष्ट रसायनाचा वापर करून टायरमधून हवा गळत असल्याचा खोटा भास निर्माण करतात, ज्यामुळे टायरमध्ये अनेक पंक्चर असल्याचे भासवले जाते. सर्वात गंभीर गोष्ट म्हणजे अनेक वेळा ते अनावश्यक टायर सिलंट वापरण्याचा सल्ला देतात आणि त्यासाठी मोठी किंमत वसूल करतात. कोरेगाव पार्कमध्ये एका तरुणासोबत झालेल्या घटनेत आरोपींनी एका पंक्चरसाठी टायर सिलंट वापरण्याचा सल्ला दिला आणि अनावश्यकपणे चार टायरमध्ये सिलंट भरले. त्यासाठी त्यांनी त्याला जवळजवळ साडेसहा हजार रुपये घेतले. या फसवणुकीत विशेष एकट्या महिला चालकांना लक्ष्य केले जाते. या पंक्चर स्कॅमची अनेक प्रकरणे सोशल मीडियावर समोर आल्यानंतर नागरिक अधिक जागरूक झाले आहेत. अनेक वाहन चालकांनी आपले अनुभव शेअर केले आहेत. काही जागरूक नागरिकांनी त्यांच्या गाडीच्या tyre pressure monitoring system T P M एसमुळे फसवणूकदाराचा पर्दाफाश केला आहे. टी पी एम एसमुळे टायरचा दाब योग्य असल्याचे दिसते, तरी आरोपी टायर पंक्चर असल्याचे सांगत होते. अशा परिस्थितीत चालकाने सावध होऊन तत्काळ पोलिसांना बोलावल्याने फसवणूक टळली. या घटनांमुळे नागरिकांनी अनोळखी व्यक्तीच्या मदतीवर लगेच विश्वास ठेवू नये अशी सूचना देण्यात येत आहे. सोशल मीडियावरील चर्चांमुळे पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे या टोळक्यांवर दबाव वाढत आहे. नवले पूल आणि इतर काही ठिकाणी कारवाई केल्याने काही प्रमाणात या टोळक्यांना आळा बसला आहे. या पंक्चर स्कॅमपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी नागरिकांनी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे.
एखाद्या अनोळखी व्यक्तीने टायर पंक्चर झाल्याचे सांगितल्यास लगेच थांबू नका. थोडे अंतर पुढे जा आणि सुरक्षित ठिकाणी थांबा. खात्रीच्या ठिकाणी गाडी थांबवल्यानंतर स्वतः उतरून टायरची तपासणी करा. अनावश्यक दुरुस्तीसाठी आग्रह केला जात नाही ना, याची खात्री करा. घाईघाईत मिळेल त्या दुकानात दुरुस्ती करण्याऐवजी विश्वसनीय व प्रतिष्ठित पंक्चरच्या दुकानात जा. काम सुरू होण्याअगोदर दुरुस्तीचा एकूण खर्च किती येईल याची माहिती घ्या. जर तुमच्या गाडीमध्ये tyre pressure monitoring system T P M S असेल तर ती सक्रिय असल्याची खात्री करा. ही सिस्टम बनावट इशाऱ्यांपासून तुमची मदत करू शकते. फसवणूकदाराचा संशय आल्यास तत्काळ पोलिसांना कळवा. भविष्यात या स्कॅमचा सामना करण्यासाठी पोलीस आणि नागरिकांमध्ये अधिक समन्वय आवश्यक आहे. सी सी टी व्ही फुटेजचा वापर करून अशा टोळक्यांचा पर्दाफाश केला जातो आणि त्यांना कठोर शिक्षा करणे हे सुद्धा गरजेचे आहे. तसेच नागरिकांनी अशा घटनांबाबत एकमेकांना जागरूक करणे आणि माहितीची देवाणघेवाण करणे हे या फसवणूकदारा प्रकरणाला थांबवण्यासाठी महत्त्वाचे ठरेल. शेवटी सुरक्षित प्रवासासाठी नागरिकांनी जागरूकता आणि प्रशासनाची कठोर कारवाई या दोन्ही गोष्टींची आवश्यकता असतेच.